हाय, हॅलो, नमस्कार. मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. मी पण ठीक आहे. तर जवळजवळ महिनाभरानंतर आज आपला व्लॉग येतो आहे आणि बरेचसे मला डी एम्स आले होते, मेसेज आले होते, त्याचबरोबर कमेंटही आल्या होत्या की व्लॉग का येत नाही आहेत, तू vlogging बंद केलंस काय वगैरे. vlogging बंद वगैरे काही केलेलं नाही आहे. जस्ट थोडा आठवडाभराचा गॅप घेतला होता आणि तो आठवडा महिन्यात कधी रूपांतर झाला <laughs> ते कळलंच नाही. ॲक्च्युली कसं असतं ना, एखादा व्हिडिओ बनवायचा तर त्यामागे खूप जास्त मेहनत असते. दिवसभर ते शूट करा, मोबाईलचे अँगल्स बदला, स्टँड इकडे तिकडे ठेवा, सगळं सेटअप करा, खूप म्हणजे खूप असतं. आणि त्यानंतर मग एक तासभराचा व्हिडिओ जो असतो त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये दहा नऊ दहा मिनटाचा बनवणं, एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर देणं, खूप जास्त मेहनत असते. तर माझ्यासारखे जे व्लॉगर्स आहेत ते समजून घेऊ शकतात. तर अशा मेहनतीनंतर, इतक्या मेहनतीनंतर जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि त्यावर फक्त शंभर दीडशे असे जेव्हा व्ह्यूज यायला लागतात तेव्हा कुठे ना कुठे खचायला होतं, डिमोटिवेट व्हायला होतं. सो असंच काहीसं होत होतं. सो मी एक चार पाच दिवसाचा जो आहे गॅप घ्यायचा ठरवला आणि ते चार पाच दिवसात मग ठरवता ठरवता ते आठवड्यावर गेलं आणि आठवड्याचं मग महिन्यावर गेलं आणि त्यानंतर मग रिस्ट स्टार्ट करण्यासाठी ती किकच भेटली नाही. पण आता मला रिग्रेट होतो आहे, या महिन्याभरात एक दोन दोन तीन तरी व्हिडिओज यायला हवे होते. दिवाळीसाठी गावी जाणं झालं आणि त्यावेळेसही मी काही शूट करूच शकले नाही. इच्छाच होत नव्हती असं म्हटलं तरी चालेल. पण इथवर आता आलेला आहे. आज अडीच तीन वर्षाची मेहनत आहे, अडीच वर्षाची जवळपास. सो अशी ही इतकी मेहनत वाया जायला द्यायची नाही आहे आणि माझा थोडाच जो आहे टार्गेट जे आहे बाकी राहिला आहे मॉनिटायझेशनसाठी आणि ते तरी मी करून घेणारच आहे. सो म्हटलं असं थांबून चाल चालणार नाही आहे, प्रयत्न करायला हवेत. मग परत मी आजपासून आता व्लॉग सुरू करते आहे. डेली मी प्रॉमिस नाही करणार, पण आठवड्यातून एक दोन तीन तरी व्लॉग्स नक्कीच येतील आणि लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज होऊ देत अशा माझ्यासाठी नक्कीच तुम्ही विश करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या ब्लॉग्सचं वेट केलं त्यांच्यासाठी खरंच खूप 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 thank you. तर हा वार होता शनिवारचा आणि इथे आम्ही जी फिश टँक आहे मागच्या माझ्या मागच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही फिश टँक घेतली होती. तर तीच थोडीफार आम्ही साफ करतो. इथे साफ ऑल मिस्टरांनी केली होती, पण त्याचं जे पोस्टर असतं ते आम्ही चेंज केलं, थोडं चेंज म्हणून.
आज आमच्या रुहीचा फर्स्ट डे आहे स्कूलचा आणि finally आजपासून आमची रुही स्कूलला जाणार आहे.
आणि त्यानंतर आज
हो ना बाबू, कसं वाटलं तुला?
काय काय करणार तू स्कूलला जाऊन?
मी अभ्यास करणार, नंतर अभ्यास करणार, थोडंसं खेळणार, नंतर मी पाठीवर थोडंसं जाऊन.
तर फायनली आजपासून मी राशीला, सॉरी राशीला नाही, रुहीला शाळेत बसवते आहे. ॲक्च्युली आमच्या घराच्या जवळपासच एक बालवाडी आहे, तर तिथे मी तिला आजपासून बसवते आहे, कारण तिला थोडीफार सवय लागायला हवी. आणि आता तीन चार पाचच महिने उरलेले आहेत शाळांचे, तर इतके हे चार पाच महिने तिला इथं बसवणार आहे, मग तिला चांगली सवय होईल. नंतर तिचं बघू कोणत्या स्कूलमध्ये ॲडमिशन करायचं वगैरे. तर सध्या तरी तिला आजपासून बसवते आहे आणि ती खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि तिला म्हणजे बर बरीचशी मुलं कसे रडतात वगैरे, पण हिचं थोडं उलटच आहे. आणि माझ्या दोन्ही मुलींना मला काहीच परिश्रम घ्यावे लागले नाहीत स्कूलसाठी, कारण व्यवस्थित त्या बसायच राशी ही खूप छान बसायची स्कूलमध्ये. अगदी सव्वा दोन वर्षाची असल्यापासून तिला स्कूलला पाठवलं होतं राशीला, आणि तीही तिलाही कधीच तिने तक्रार केली नाही. आणि आता रुही देखील एक्सायटेड तरी आहे, आता बघू कशी बसते वगैरे. आजच पहिला दिवस आहे सो. आणि तर चला आता एक रेसिपी पाहूयात. आणि ही रेसिपी जरा मला जेव्हा मी नाव जेव्हा याचं ऐकलं तेव्हा मला थोडं कॉम्बिनेशन वियर्ड वाटलं, कारण ही रेसिपी आहे पालक चिकन. आणि मग मी विचार केला की पालक आणि चिकन असं कॉम्बिनेशन असतं का कधी, म्हणजे मी तरी याआधी कधी खाल्लं नाही आहे, पण मिस्टरांनी मला ही ऑन म्हणजे रील्सवर मला ही रेसिपी दाखवली होती आणि म्हटलं की चला आज ट्राय करूयात. पण जितकं ह्याचं नाव वियर्ड होतं आणि तितकीच ह्याची चव अमेझिंग होती, टू बी ऑनेस्ट. तर सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आपल्याला हे चिकन जे आहे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकनमध्ये मी मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, जस्ट एक दालचिनीचा तुकडा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, तोही ऑप्शनल आहे, जस्ट मी त्यात फ्लेवर उतरावा म्हणून टाकलेला. पण तुम्ही फक्त चिकन असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, ते मस्त असं त्या परतलं गेलं पाहिजे. आणि मग त्याला पाणी सुटायचं नाही याची काळजी घ्या. थोडंफार पाणी सुटतंच, पण तरी देखील जास्त पाणी सुटायला नको. व्यवस्थित ते तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पालक जो आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो इथे थोडासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असा पालक वाफवायला ठेवलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग यामध्ये मी घालणार आहे हा जो पालक आपण शिजायला ठेवलेला आहे तो, तर तो पालक आपल्याला शिजून झाला की त्यामध्ये घालायचा आहे आणि त्याचं मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी हिरवट अशी पेस्ट जी आहे होते. आणि कच्चा पालक घातला तरी काही हरकत नाही आहे, पण त्याचा जो वास असतो तो जाण्यासाठी त्याला असं वाफवून घेतलेलं बरं, शिजवून घेतलेलं बरं त्यासाठी. तर इथे आपला पालक जो आहे ऑलमोस्ट शिजलेला आहे. आता हा काढून घेते मी आणि थोडासा थंड व्हायला देते. थंड झालं की मग आपल्याला याची मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
परत एकदा सांगते, यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि पालक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस, कढई जी आहे ठेवलेली आहे तेल गरम करायचं तर तेल गरम करायला आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि ब बाजूला बघू शकता माझा भातही रेडी होतो आहे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत खडे मसाले. त्यासाठी मी तमालपत्र, दालचिनी, लवंगा, त्यानंतर काळी मिरी असं सगळं घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा, टमाटर, एक एक का एक कांदा एक टमाटर मध्यम आकाराचा मी घेतलेला आहे बारीक चिरून. व्यवस्थित ते तेलात परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि या फोडणीमध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने काय होईल, जो कांदा आहे किंवा टमाटर आहे व्यवस्थित शिजेल आणि याचा कच्चापणा जाईस्तोवर हे व्यवस्थित फोडणीत आपल्याला परतून घ्यायचं आहे सगळं. आणि बघू शकता, आणि बऱ्याच जणांना वाटलं असणार पालक चिकन म्हणजे मी तरी पहिल्यांदाच ही रेसिपी ऐकली होती आणि मला जेव्हा मी ऐकली तेव्हा मला खूप विचित्र वाटलं होतं हे हे कसं असलं कसलं हे कॉम्बिनेशन. पण असे बरेचसे पदार्थ असतात जे आपण ट्राय केल्यानंतर आपल्याला कळतात. सो नक्कीच तुम्ही देखील ही ट्राय करून पहा. तर इथे आपला कांदा टमाटर व्यवस्थित परतला गेला होता. त्यानंतर मी त्यामध्ये दही ॲड केलेलं आहे. दही अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर बरेचसे लोक नॉनव्हेजसोबत दुधाचे पदार्थ खात नाहीत, सो त्यांना जर स्किप करायचं असेल तर करू शकता. पण दही खरंच या पदार्थाची जी आहे चव वाढवतं असं मला वाटतं. सो जर तुम्ही खात असाल तर नक्कीच यामध्ये दह्याचा वापर करा. तर फोडणीमध्ये दही घातलेलं आहे मी, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी पेस्ट आहे हिरवी, आपण पालकाची, कोथिंबीर आणि मिरचीची करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर ती देखील व्यवस्थित आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. परत थोडंसं मीठ, फोडणीतही थोडंसं मीठ मी घातलं होतं, त्यानंतर परत आता थोडंसं घातलेलं आहे. त्यानंतर हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, हाही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण घातला तर बरंच आहे. सो इथे हा थोडासा मसाला मी घातलेला आहे. त्यानंतर परत हे एक दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं चिकन जे आहे त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्ही देखील इन्स्टा वगैरे फेसबुक वगैरे वापरत असाल, शॉर्ट व्हिडिओ जर पाहत असाल, बरेचसे असे पदार्थ येतात जे बघताना विचित्र वाटतात, पण खरंच ते केल्यानंतर चव त्याची असते वेगळी आणि छान असते. हे मला या रेसिपीवरून कळलं. जेव्हा मीही देखील हेडलाईन वाचली होती तेव्हा मी नकारच देत होते आधी हे ट्राय करायला, कारण मला वाटलं नव्हतं की इतकं छान हे लागेल. पण मिस्टरांनी इन्सिस्ट केलं, म्हटलं चला ट्राय करूया, आणि मग बनवली ही रेसिपी आणि खूप छान आणि चविष्ट बनली होती. तर चला इथे पालक आपल्याला व्यवस्थित फोडणीमध्ये जो आहे परतून घ्यायचा आहे एक दोन मिनटं. आणि त्यानंतर मग हे चिकन जे आपण फ्राय करून घेतलेलं आहे, तेलात परतून घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करायचं आहे. मस्त चविष्ट असं चिकन रेडी होतं, पालक चिकन. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि रेसिपी कशी बनली होती हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.